समर्थ. संक्रांतीच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीला बांगड्या घालतात तर हे नियम तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तुम्हाला बांगड्या घालताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे, कोणते नियम पाळायचे आहे, तसेच तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विवाहित स्त्री म्हटलं की ज्यात सौभाग्य अलंकार आलेत, मग त्यामध्ये कुंकू, टिकली, बांगड्या, कानातले, मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, नथ या सर्व गोष्टी आल्याच. या यामधीलच आज आपण बघणार आहोत ते म्हणजे बांगड्यांबद्दल. स्त्रियांनी बांगड्या का घालाव्या, या मागील कोणते कारणे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृती महिलांनी हातात बांगड्या घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. विवाहित स्त्रिया आपल्या स्त्रीतत्वाला त्रिगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालतात. यामुळे सौंदर्य तर खुलतेच, पण त्यामागे काही शास्त्रीय कारणे आहेत. सध्याच्या काळात अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केले जाते. फॅशनमुळे अनेक स्त्रिया बांगड्या घालत नाही. ज्याप्रमाणे मंगळसूत्र हे सौभाग्यवान आहे, त्याचप्रमाणे बांगड्या हे सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं आहे. यामुळे किमान एक तरी काचेची बांगडी ही हातामध्ये असायलाच हवी. हातात बांगड्या घातल्याने हातातील रक्तवाहिन्यांवर दाब पडतो व शरीरातील रक्तभिसरण हे योग्य प्रमाणात होते. शरीरातील ऊर्जा ही खेळती राहते. ही शास्त्रीय कारणे आहेत की ज्यामुळे स्त्रिया हातात बांगड्या घालतात. लग्न जमल्यानंतर नवीन नवरीला हिरवा चुडा भरला जातो. यामागील कारण असे आहे की जो हिरवा चुडा असतो तो वाईट गोष्टींपासून संरक्षण करतो, म्हणूनच नवीन नवरीला हिरवा चुडा भरण्याची परंपरा आहे. बांगड्या घालणाऱ्या स्त्रियांना आदिशक्ती तत्व ऊर्जा मिळते व राजस व तामस गुणांचे संतुलन साधले जाते व विवाहित स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालायलाच पाहिजे. बांगड्या भरल्यामुळे पती व मुलगा यांना दीर्घायुष्य लाभते. पूर्वीच्या काळात गरोदर स्त्रिया डोहाळ जेवणात बांगड्या भेट देण्याची प्रथा होती, कारण सातव्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूची जी वाढ असते ते पूर्ण होत असते आणि त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येत असते असं म्हटलं जातं. त्याची ऐकण्याची जी क्षमता आहे ती सकारात्मक व्हावी म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती. पण सध्याच्या काळात एवढा बदल झाला आहे, स्त्रिया हातामध्ये बांगड्या घालत नाही. पण असे न करता एकतरी बांगडी ही आपल्या हातात असायलाच पाहिजे. बांगड्यांच्या घर्षणाने वातावरणात जी नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते. तर ही होती कारणे आपण हातामध्ये बांगड्या घालण्याची. आता बांगड्या हातात भरताना कोणते नियम आपण पाळायचे ते पाहू. असं म्हटलं जातं की ज्या घरात बांगड्यांचा खळखळाट आवाज असतो त्या घरात लक्ष्मीची सदैव कृपा असते. तर दोन्ही हातांमध्ये तुम्हाला सारख्या बांगड्या घालायच्या नाही. म्हणजे बघा, एका कलरच्या घालायच्या नाही असे नाही, तर संख्येने तुम्हाला सारख्या बांगड्या दोन्ही हातामध्ये घालायच्या नाही. हे म्हणजे तुम्ही दोन्ही हातात जितक्या बांगड्या घातल्या आहेत त्यापेक्षा एका कोणत्याही हातात एक बांगडी वाढीव घालायची आहे, म्हणजेच एक बांगडी ही जास्त घालायची आहे. कसं बघा, जर तुम्ही दोन्ही हातात सहा सहा बांगड्या घातल्या असेल तर कोणत्याही एका हातात तुम्हाला सहा ऐवजी सात बांगड्या घालायच्या आहे. म्हणजेच एका हातात सहा आणि दुसऱ्या हातात सात बांगड्या घालायच्या आहे. जर असं केलं तर तुमचा संसार हा सुखाचा होतो. पूर्वीच्या काळी कासार घरी बांगड्या घालायला यायचे तेव्हा एका हातामध्ये एक जास्त बांगडी घालायचे, त्याचे कारण हेच आहे. दुसरा नियम म्हणजे हातामध्ये टिचलेली बांगडी घालायची नाही किंवा टिचलेली बांगडी हातामध्ये ठेवायची नाही. तुम्ही बांगड्या भरल्यानंतर तुम्हाला वाटलं की तुमच्या हातात एखादी बांगडी टिचलेली आहे तर ती बांगडी ताबडतोब फोडून टाकायची आहे. अशी बांगडी कधीही हातात ठेवायची नाही. असे जर तुम्ही केले तर तुमच्या शरीरातील निगेटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणात निर्माण होते. त्यामुळे टिचलेली बांगडी कधीच ठेवायची नाही. यानंतरचा तिसरा नियम म्हणजे सुवासीन महिलांनी आपल्या बांगड्या कधीच इतरांना देऊ नये. म्हणजे तुमच्या वापरलेल्या बांगड्या काही झाले तरी दुसऱ्या स्त्रीला कधीही द्यायच्या नाही. विवाहित स्त्रीने बांगड्यांशिवाय आपले हात कधीही रिकामे ठेवू नये. किमान एक तरी काचेची बांगडी ही असायलाच हवी. काचेची बांगडी ही खूप शुभ मानली जाते. त्यामुळे जरी तुम्ही सोन्याच्या दोन बांगड्या घालत असाल तरी त्यामध्ये एक किंवा दोन काचेची बांगडी घालायलाच पाहिजे. हातामध्ये बांगड्या घालताना हात कधीही रिकामे ठेवू नये. म्हणजे जेव्हा तुम्ही कासाराकडे नवीन बांगडी भरायला जात असाल त्यावेळी तुम्ही बांगडी भरतेवेळी तुमचा हात कधी रिकामा ठेवायचा नाही. जर का तुम्ही सगळ्या बांगड्या हातातून काढल्या असेल तर तुम्ही हातामध्ये धागा बांधून घ्यायचा आहे किंवा काही बांगड्या शिल्लक हातामध्ये ठेवून त्यानंतर पुढच्या बांगड्या भरायच्या आहे आणि त्यानंतर आधीच्या बांगड्या तुम्हाला या वाढवून घ्यायच्या आहे. बांगड्यांमध्ये कोणते दोन रंग आहे ते अतिशय शुभ मानले आहे? तर लाल आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणे हे अतिशय शुभ मानले आहे. या रंगाच्या बांगड्या भरल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहते, नवऱ्याला दीर्घायुष्य मिळते. आता पाहूया की कोणत्या दोन रंगाच्या बांगड्या आपण कधीही चुकूनही घालू नये. हिंदू संस्कृतीमध्ये या दोन बांगड्या वर्ज्य मानल्या आहे किंवा या रंगाच्या बांगड्या तुम्हाला कधीही घालायच्या नाही. तर काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला कधीही घालायच्या नाही. जर तुम्ही विवाहित नसाल तर एके वेळेस तुम्ही या बांगड्या घातल्या तर चालेल, पण तुम्ही विवाहित असाल तर या बांगड्या घालू नका. काळ्या व पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घातल्या तर यामुळे तुमच्या घरात नकारात्मकता येते, दारिद्र्य येते, तुमच्या पतीचे आयुष्य कमी होते. त्यामुळे या दोन रंगाच्या बांगड्या कधीही घालू नका.
या मकर संक्रांतीला हे नियम तुम्ही नक्की पाळा. हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर तो इतरांना नक्की शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला नक्की लाईक करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.